शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कांद्याचा पहिला डोस झाल्यानंतर आपल्याला आता कांद्याच्या तण नियंत्रणासाठी फवारणी करावी लागते. तर याच कांद्याच्या तणनाशकाच्या फवारणीबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या फवारणीमध्ये काँग्रेससुद्धा जळणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे कांद्याची तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर जे काँग्रेस गवत आहे त्याची फक्त पानं करपतात आणि काही कालावधीने ते पुन्हा वाढायला सुरुवात होते. आपल्याला असं नियोजन करायचं की काँग्रेस आपल्या शेतात उगलंच नाही पाहिजे, म्हणजे त्याला उगण्या अगोदरच कंट्रोल करायचे, कारण उगल्यानंतर त्याला कंट्रोल करणं थोडंसं कठीण जातं. तसेच कांद्याला कमीत कमी झटका बसला पाहिजे असं आपल्याला तणनाशकाचं नियोजन करायचं आहे. मग यासाठी आपल्याला काय करता येईल, तर लागवड झाल्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या आत आपल्याला डाऊ कंपनीचं गोल या तणनाशकाची दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी अशी फवारणी घ्यायची. गोल हे एक बीजनाशकाचं पण काम करतं, त्यामुळं ऐंशी ते नव्वद टक्के तण ते नियंत्रण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्याचसोबतच जे जेवढी गोल पानाची ती तण असतात ती सुद्धा ती नियंत्रणात आणण्यास गोल मदत करणार. आणि जर तुमच्या शेतात काँग्रेसचं प्रमाण खूपच जास्त असेल किंवा वारंवार तुमच्या कांदा पिकामध्ये ते काँग्रेसचा तिथं तुम्हाला मोठा प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेस मित्रांनो तुम्ही दहा एम एल ऐवजी पंधरा एम एल पण प्रमाण वापरू शकता. फक्त पंधरा एम एलपेक्षा जास्त प्रमाण घेऊ नका, त्यामुळे कांद्याला तिथं शॉक बसलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त पंधरा एम एल घ्या आणि कमी जर तुमच्या वावरात काँग्रेस असेल तर दहा एम एल असं प्रमाण घ्या, म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के तण तिथं नियंत्रण झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि राहिलेलं दहा ते वीस टक्के तण आपल्याला लागवड झाल्यानंतर एकवीस दिवसानंतर अजून एक तणनाशकाची फवारणी घ्यायची. ही फवारणी घेतेवेळी आपल्याला डाऊ कंपनीचं गोल आणि इंडोफिल कंपनीचं सोसायटी हे दोन तणनाशकं कॉम्बिनेशनमध्ये फवारणी करायची. लक्षात असू द्या, पहिल्यांदी गोल आपल्याला लागवड झाल्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या आत फक्त गोल मारायचंय दहा ते पंधरा एम एल प्रति पंधरा लिटर पंपानी, ज्यामुळे की आपलं काँग्रेस आणि गोल पाण्याचं गवत ऐंशी ते नव्वद टक्के नियंत्रण आलेलं पाहायला मिळेल. आणि नंतर म्हणजे लागवडीनंतर एकवीस दिवसांनी आपल्याला पुन्हा एकदा गोल आणि इंडोपेल कंपनीचं सोसायटी या दोन औषधाच्या कॉम्बिनेशनमध्ये फवारणी करायची. यांचे प्रमाण मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेच आहे. किंवा मित्रांनो, बाजारात धानुका कंपनीचे एक नवीन प्रोडक्ट आला आहे ज्याचं नाव आहे वन किल, ज्यामध्ये गोल आणि टारगा सुपर याचं आयतं कॉम्बिनेशन आपल्याला मिळतं. हे सुद्धा तुम्ही एकवीस दिवसांनी वापरू शकता. याचं प्रमाण चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घ्या. किंवा आदामा कंपनीने सुद्धा डेकल हे एक औषध तयार केलेलं आहे, जे की कांद्यातील लांब पानाची तसेच गोल पानाची तणांवरती चांगलं नियंत्रण मिळवून देतं. हे सुद्धा तुम्ही एकवीस दिवसांनी चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपानी अशी फवारणी करू शकता. नाहीतर रेग्युलर आपलं टारगा सुपर किंवा गोल किंवा सोसायटी आणि गोल असे रेग्युलर जे आपण कांद्याला तणनाशक वापरत होतो ते सुद्धा तुम्ही एकवीस दिवसांनी वापरू शकता. तर काँग्रेसचे शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी आपल्याला लागवड झाल्यानंतर तीन दिवसांनी गोलची फवारणी घ्यायची, बस एवढंच.
आणि गोलचे प्रमाण जास्त करू नका मित्रांनो, कारण की गोलचं प्रमाण जर वाढलं तर तिथं कांद्याला झटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. असं नियोजन केल्यामुळे मित्रांनो तुमची कांद्याच्या ज्या दोन खुरपण्या होत्या त्या कमी होऊन एकच होईल किंवा ती सुद्धा होणार नाही. फक्त लक्षात असू द्या, एक फवारणी तीन दिवसांनी करायची आणि एक फवारणी एकवीस दिवसांनी करायची. असं नियोजन कांद्याचं तणनाशकाचा आखा तुम्हाला शंभर टक्के कांदा निघेपर्यंत तण दिसणारच नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे कांदा तणनाशकाची फवारणीची ही थोडक्यात माहिती होती. व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.